राम राम मंडळी, ऑनलाइन शेतकरी बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज गुरुवारी आज आपण खामगावच्या बाजारात आलेलो आहे. तर आपण बघू शकता हा खामगावचा बाजार आहे, हा फक्त म्हशीसाठी भरतो आहे. तर आपण बघू शकता इथे खूप साऱ्या प्रकारच्या म्हशी आहे. तर मी पहिले म्हशींचा व्हिडिओ टाकेल आणि नंतर बैलांचा सुद्धा टाकणार आहे. तर आपण बघू शकता या बाजारात बैल तर काही जास्त येत नाही, पण एक छोटासा बैलांचा व्हिडिओसुद्धा मी बनवून टाकून दिले. तर आपण बघू शकता हे इतकेच बैल इथे आणि म्हशी पाहू शकतात. तर आपण हे इकडचं पूर्ण मार्केट, हे जेवढं शेड आहे, हे सगळं एरिया हा म्हशींनी भरलेला आहे. तर जर कोणाला म्हशी खरेदी करायचं असेल तर खामगावच्या बाजाराला नक्की भेट द्या. तर चला आता आपण इथल्या म्हशींची पाहू क्वालिटी कशी आहे. तुम्हाला इथे सर्व प्रकारच्या म्हशी भेटतील, स्वस्त, महाग, कमी दुधाची, जास्ती दुधाची, गाभण, जनलेली. तर चला आता आपण तुम्हाला इथल्या म्हशींची क्वालिटी दाखवतो. आणि तसं आपल्याला उशीर झालेला आहे यायला, म्हणून हा बाजारात तरी कमी म्हशी दिसत आहे म्हणून, नाही तर जर आपण सकाळी आलो असतो तर याच्यापेक्षा जास्ती म्हशी असतात. सध्या साधारण तुम्हाला 12-1 वाजले होते आज यायला. तरी आपण बघू शकतो हा दर गुरुवारी भरत असतो. तर आपण हे या साईडलाही काही म्हशी आहे.
युट्यूब आहे ना तुमचं?
तर हे या प्रकारचा असा हा बाजार भरतोय. तर आवश्यक या बाजाराला एकदा भेट देऊन बघा. आता ही म्हैस बघा काय मस्त आहे. तर या बाजारात आपल्याला 65,000पासून 1.5-2 लाख रुपयापर्यंत म्हशी आहे. जशी म्हशीची क्वालिटी जी 20 लिटर दूध देते, 15 लिटर, 10 लिटर, 5 लिटर, जेवढ्या काय तुम्हाला क्वालिटी आहे ती सर्व तुम्हाला इथे पाहायला भेटू शकते.
अभी आ रहा है तू?
देखो इनका सौदा चल रहा है ये भैंस के लिए.
अरे तू जगह पे बता मामा. पांचों भी होने, पांचों भी.
देखो ये 5 भैंस का इनका सौदा चल रहा है. कुठले आहे म्हशी, कुठले आहे?
आग्रा भैया.
तो ये आगरा की भैंस है, पूरी आगरा से आई हुई है. म्हैस छोड़ रहे देखा. तो ये भैंस का वो सौदा चल रहा है उनका.
1.5 की भैया.
और 1.5 इन्होंने कीमत बोली हुई है. और ये बाकी इनके सौदे में क्या कम ज़्यादा कर रहे वो किसी को समझ में नहीं आना चाहिए, इसलिए वो रुमाल डाल के उनका कर रहे.
1.5 की भैया, 1.5.
दुसरी आहे.
बोला ना जो.
नेहमीच आपण या बाजारात?
हा, नेहमी येतो.
हे हर गुरुवारी या बाजारात येत असतात. नाव का आपलं?
माझं नाम असलम खान.
असलम खान नाव यांचं. मोबाईल नंबर सांगायचं?
9881578621.
हा यांचा मोबाईल नंबर आहे. आपण या बाजारात सुद्धा येऊन यांना डायरेक्ट भेटू शकतात किंवा यांच्याशी मोबाईलवर कॉन्टॅक्ट करून सुद्धा आपण यांच्याशी भेटू शकतात. आणि यांचा सौदा अभी बी चालूच आहे. हे यांचा सौदा अजून चालूच आहे. यांचा सौदा खूप वेळ चालू आहे. आपण दुसऱ्या म्हशी तोपर्यंत कव्हर करू.
हे आहे भाऊ, व्यापारी आहे,
हे बाय व्यापारी आहे. तर आपण या म्हशीची किंमत, कुठली म्हैस, कुठली आहे आपली?
म्हैस आग्र्याची.
तर आग्र्याची म्हैस आहे ही.
हो.
हे पकडा. तर आग्र्याची म्हैस ही आग्र्याहून येतात दरवेळेस खामगावला, दर गुरुवारी येतात.
हो हो.
हे घेणारे आहे.
आणि हे घेतली का तुम्ही?
हां.
त्यांनी घेतलेली म्हैस आणि हे व्यापारी आहे.
1.5 1.5ची घेतली.
ते 1.5 किंमत आहे याची, यांनी घेतली 1.5 मध्ये.
किती दूध येईल?
10-12 लिटर देते.
अच्छा, 10-12 लिटर दूध देईल.
10 ते 12 लिटर दूध देणार म्हैस.
12 लिटर दूध देणार.
हो.
आणि किती म्हशी असतात नेहमी आपल्याकडे?
15-20 म्हैसा येतात. हो हो हो
नेहमी यांच्याजवळ 15-20 म्हशी असतातच.
हो,
15-20 म्हशी.
खात्रीची म्हैस आहे, चांगली म्हैस आहे.
खात्री आहे, खात्रीची म्हैस आहे, चांगली आहे. यांचं नाव प्रसाद भाऊ आहे, माझं नाव असलम भाऊ आहे.
मी प्रसाद काळे, राहणार तामशी.
माझं नाव असलम भाऊ बाळापूर.
हे बाळापूरचे असले भाऊ. आणि यांचं
म्हैसाची कोई दिक्कत असली तर वापस बी आणता.
तर म्हशीत काही प्रॉब्लेम असेल तर ते वापससुद्धा घेऊन जातील. पूर्ण खात्रीशी देतात म्हशी. काहीच म्हणजे फ्रॉडपणा नाही याच्यात. जेवढं सांगेल तेवढंच दूध देईल.
कोणाला माहीत लावली तर माया नंबरवर कॉल कर जा, माया भेटायला ये जा.
नंबर सांगा.
माया नंबर 9881578621.
तर हा यांचा नंबर आहे. जर खात्रीशीर म्हैस द्यायची गॅरंटी देतात, कॉल करून या म्हणतात ते. जर म्हशीन जेवढं सांगितलं तेवढं दूध नाही दिलं तर वापससुद्धा घेऊन जायची खात्री देतात ते.
हेलो, मेरा नाम प्रमोद बघेल है, मैं यूपी राजस्थान से रहने वाला हूँ.
किती म्हशी आणले?
भैंस एक गाड़ी लाता हूँ यहाँ पर खामगांव बाजार में,
हर हफ्ते एक गाडी लाते.
ते हर गुरुवारी एक गाडी आणतात इथे. आणि आज आता यांची ती शेवटची म्हैस राहिलेली आहे. तर म्हशीची किंमत कितीपासून कितीपर्यंत असते अंदाजे?
80-90 लाख के बीच में.
80-90 हजारपासून तर लाख रुपयापर्यंत यांच्या जो म्हशी असतात. म्हणजे जशी जी म्हशीची क्वालिटी आहे त्या हिशोबाने ते म्हशीची किंमत सांगतात. आणि राजस्थानहून आणतात का? आणि पूर्ण राजस्थानहून माल आणतात हे. तर इनका एक बार मोबाईल नंबर ले लेंगे. मोबाईल नंबर सांगायचा.
6396242057, प्रमोद बघेल.
हा यांचा मोबाईल नंबर आहे. आपण यांच्याशी फोन करून सुद्धा यांच्याशी संपर्क साधू शकतात. दर दर बाजारात सुद्धा तुम्ही येऊ शकतात. हे इथेच असतात दर बाजारी. ह्या म्हशी ह्या विकलेल्या ह्या घेऊन जायची यांची तयारी चालू इथे सगळी गाड्या लावून. तर आपण बघू शकता या प्रकारे हा असा बाजार भरतोय. आता ह्याच्यात म्हशी दाखवत दाखवत मी सुद्धा थकलेलो आहे, पण म्हशी नाही थकलेली आहे, एवढ्या इथे म्हशी आहे. आपण अवश्य एकदा याला भेट द्यायचा प्रयत्न करा.
माहिती का भैया, रस्ता
म्हणजे विदर्भातला सर्वात मोठा बाजार म्हटलं तरी चालतो म्हशींचा. हे इथे म्हशी घ्यायला आलेले हे कास्तकार आहे. तर आपण बघू शकता या प्रकारे हा बाजार भरतोय. तर आवश्यक आपल्याला जर म्हशी घ्यायची असतील तर या बाजाराला एकदा भेट द्या.
म्हणजे जशी म्हैस तशी तिचे पैसे आहे. खूप महाग पण आहे. म्हणजे ही म्हैस आत्ताच जनलेली आहे, हे पाहू शकता इथे. आत्ता बाजारात जनली ही. म्हणजे या बाजारात राजस्थान, गुजरात, हरियाणी, गीर सगळे काही, म्हणजे गीर मुर्रा म्हैससुद्धा आहे. तुम्हाला बच्चे लागले, बच्चे पण आहे, कारोळ म्हणजे वगैरे.